हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शहर जिल्हा कार्यालयात प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शहर जिल्हा कार्यालयात प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, शहर प्रमुख मनोज शेजवाल, समन्वयक दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले, नाना मस्के, संजय सरवदे, राजकुमार शिंदे, सुजित खुर्द, विशाल चव्हाण, शशिकांत शिंदे, संजय होळकर, राज शिंदे, महेश गायकवाड, मयूर झामरे, संजय ढेरे, महेश खुर्द, सागर जगताप यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. शिवसेना जिंदाबाद. बाळासाहेब ठाकरे साहेबांचा विजय असो.